रात्री 1:30च्या सुमारास आग लागली. माझं नाव राहुल देशमुख आणि रात्री 1:30च्या आसपास आग लागली. पूर्ण आम्हाला पण माहिती नव्हती कशी काय आग लागली वगैरे काय. आम्हाला पण तिकडून वरतून फोन आला की आग लागली म्हणून वाड्याला तुमच्या. आणि तसंच आम्ही आलो पळत पळत, तर बघितलं तर तरी सगळी गुरांची नुकसानी झालेली आहे.
किती जनावरं वाड्यामध्ये होती, किती नुकसान झालं?
सगळं 9 जनावरं आतमध्ये वाड्यामध्ये होती. जवळजवळ 7 ते 8 लाखाची नुकसानी झाली. वाड्यात पेंडा वगैरे पण होता आणि गुरं पण पूर्ण दगावलेली. आम्ही येईपर्यंत.
कशामुळे आग लागली असेल काय?
काही कारण स्पष्ट हेच नाही आहे, काय समजलंच नाही कशामुळे वगैरे लागली आग, काहीच नाही.
प्रभाकर गोपीनाथ देशमुख आणि एक किशोर आत्मानाथ देशमुख या दोघांचा वाडा, त्याच्यामध्ये दोघांची गुरं होती. गुरं एकूण 13 होती. 13पैकी मला वाटतं रात्री 1:30 वाजता आग लागली आणि काही मंडळींनी बघितली आणि विझवण्याचा प्रयत्न केला. त्यातून मला वाटतं एक का दोन गुरं वाचवण्याचा ग्रामस्थांनी पुरेपूर प्रयत्न केला आणि 9 गुरं त्या वाड्यामध्ये मुख्य मृत्यू पडलेले आहेत. आज ज्या शेतकऱ्याचा वाडा जळला आहे तो शेतकरी त्या गुरांवरतीच अवलंबून होता, कारण त्याची आत्ता लावणीची सुरुवात होईल आणि त्याचे बैल यातून गेले आहेत. आज फार मोठं दुःख ह्या गावावर नसून म्हणजे त्या स्वतःच्या कुटुंबावरती तर दुःख आहेच, पण हे पूर्ण गावावरती हे दुःख आहे, फार मोठं दुःख आहे. ती आग कशी लागली मी आता विचारलं सगळ्यांना, ते बोलले आम्हालाही माहिती नाही, त्याच्यामध्ये लाईट पण नव्हती, मग आग कशी लागली हा मोठा प्रश्न आहे. पण
प्रशासकीय अधिकारी कोण आलं होतं का घटनास्थळी?
प्रशासकीय अधिकारी आत्ता सकाळी जसे फोन केले तसे तातडीने येऊन गेलेले आहेत. आता माने साहेब PSI MIDCचे महाड पोलादपूर तालुक्याचे आमदार आदरणीय भरतशेठ गोगावले यांच्या मिसेस याही येऊन गेल्या. डॉक्टर आत्ता आलते, पंचनामे वगैरे झालेत, पण ते कारण काय समजू शकत नाही. पण अतिशय मोठं दुःख त्या शेतकऱ्यावरती आहे आणि या शेतकऱ्याला तारण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्याला मदत केली पाहिजे आणि त्यातून त्याला बाहेर काढलं पाहिजे, अशी मी सरपंच म्हणून सर्वांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी त्यांना मदत करून ह्या संकटातनं त्याला बाहेर काढू आपण.